जय महाराष्ट्र. अनंत ब्रह्मांड नायक द्वारकाधीश श्री गोपालकृष्ण महाराज, अमोघ दर्शन श्री दत्तात्रय प्रभू आणि परब्रह्म ईश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना वंदन करते. तसेच व्यासपीठावर विराजमान गुरुवर्य कंश सर व उपस्थित बंधू आणि भगिनी. बंधूंनो, मी हा क्लास जॉईन केला तेव्हा मला खरंच या क्लासमध्ये म्हणजे मला मी उभं राहून माझं नावही सांगू शकत नव्हते. पण आज या ठिकाणी मला कंश सरांनी असं घडवले की मूर्तिकार जसं पाषाणाला घडवतो तसं आज सरांनी मला घडवलं. आणि संघर्ष कसा करायचा किंवा आयुष्य आपलं आपलं ध्येय कसं गाठायचं हे सरांकडून मी ह्या ठिकाणी शिकले. तसंच माझे हे सर्व बंधू आहे, त्यांनी मला खूप साथ दिली. ज्यावेळेस मला इथे उभं राहण्याची ताकद नव्हती तेव्हा मला या सर्वांनी ताकद दिली. जाता जाता एक सांगते, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर कोई जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, क्योंकि लड़ने वालों के कदमों में जान होता है, लड़ने वालों के कदमों में जान होता है. म्हणून जीवन जगत असताना धैर्य आणि संघर्ष करा. संघर्ष केला तर आपल्याला नक्कीच यश प्राप्त होईल. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे शतश आभार मानते व या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय भारत.